मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसह अन्य कामांना गती द्या, असे निर्देश पालकमंत्री डॉ.विजयकुमार गावीत यांनी दिले. भंडारा जिल्ह्यातील पवनी विकास आराखडा, गोसेखुर्द जलपर्यटन प्रकल्प, जिल्हा क्रीडा संकुलातील सिंथेटिक ट्रॅक आणि अन्य कामांसह मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीला गती देण्याचे निर्देश भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉ.विजयकुमार गावीत यांनी दिनांक 16 जुलै 2024 रोजी मंगळवारला सायंकाळी 4 वाजता ऑनलाईन बैठकीत दिले. नियोजन भवन येथे संपन्न झालेल्या या बैठकीत खासदार डॉ. प्रशांत पडोळे, आमदार नरेंद्र भोंडेकर ऑनलाईन उपस्थित होते. तर जिल्हाधिकारी योगेश कुंभेजकर, पोलीस अधीक्षक लोहित मतानी, मुख्य कार्यकारी अधिकारी समीर कुर्तकोटी यांच्यासह अन्य विभागप्रमुख उपस्थित होते. यावेळी गोसेखुर्द जलपर्यटन प्रकल्पाचे सादरीकरण पर्यटन महामंडळाचे जलतज्ज्ञ सारंग कुलकर्णी यांनी केले. यात आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी या प्रकल्पाला गती देण्याबाबत मत मांडले, तर गावीत यांनी येत्या स्वातंत्र्यदिनी या प्रकल्पाचे लोकार्पणाच्या दृष्टीने काम करण्याचे निर्देश दिले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत जिल्ह्यातील अंमलबजावणीचे सादरीकरण महिला आणि बालविकास अधिकारी मनीषा कुरसुंगे यांनी केले. यामध्ये आजपर्यंत 66,000 अर्ज प्राप्त झाल्याची माहिती त्यांनी दिली. या योजनेची सर्वकष अंमलबजावणी करण्यात यावी, तसेच तालुकास्तरीय समितींनी कामाला गती द्यावी आणि पात्र माता भगिनींना या योजनेचा लाभ द्यावा, असे आवाहन गावीत यांनी केले. कृषी विभागाच्या लाख आणि सिंगाडा उत्पादन प्रकल्पाविषयी लवकरच या प्रकल्पस्थळी भेट देण्याचे त्यांनी आश्वस्त केले. खासदार डॉ. प्रशांत पडोळे यांनीही चर्चेत सहभाग घेतला. आज झालेल्या बैठकीतील कामांना प्रत्यक्ष भेट देऊन पाहणी करण्याचे गावीत यांनी सांगितले.